आता थेट जातोय, Dhananjay Munde बोलतायत तिथे.
पण अगोदर तर आमचं आणि त्यांचं वैरच होतं, त्यामुळे आम्हाला दोष देऊन काही उपयोगच नाही. तुम्हाला आज भाजपच्या लोकांवर दोषही देता येत नाही, त्यांना दोषी ठरवता येत नाही आणि आम्ही मात्र तुमच्या दोषी आहेत काही दिवसातच. हे अतिशय चुकीचं चाललेलं. त्यांना खरी अडचण जी आहे, मोहनराव फार सरळ बोलणारे व्यक्ती आहेत, साफ बोलणारे व्यक्ती आहेत. त्यांना तुम्ही स्पष्टपणानं जर विचारलं तर नक्कीच मनातलं मोकळेपणानं ते सांगतील.
बरं, बरेच नेते आहेत तुमच्याकडे जे आलेले आहेत, ते पुन्हा एकदा शरद पवारांकडे, बबनराव शिंदे देखील आज जाऊन पुन्हा एकदा शरद पवारांना भेटलेले आहेत.
दुसरा मुद्दा, वळसे पाटील साहेब पण परत एकदा शरद पवार साहेबांकडे जातील अशी जोरदार चर्चा सुरू आहे.
त्यामुळे हा
या तुमच्या चर्चेला कसलाही अर्थ नाही. तुमच्यात जर काही अर्थ ठेवायचा असेल तर या अर्थहीन चर्चा अगोदर तुम्ही बंद करा.
नाही, सार्वजनिक नाही, याला सोडून सार्वजनिक व्यासपीठावरती एकत्र येणं वेगळी गोष्ट आहे, मात्र ते पवार साहेबांना घरी जाऊन कुटुंबियांनी भेटणं,
मात्र कोणी जाणार नाही असं सांगा.
याच्या अगोदर कुणी कोणी गेलं नाही, कुणी कुणी जाऊन परत येऊन पवार साहेबांच्या विरोधात बोलला नाही सांगा.
आमदारांनी भेटणं,
म्हणूनच म्हणलं की ज्या गोष्टीला अर्थ आहे ते बोला. अर्थ असणाऱ्या गोष्टीचा आम्हाला बोला, आम्हाला त्यातला अर्थातला काय अनर्थ झालेला आहे ते विचारा. पण अर्थहीन गोष्टी विचारून जे काही होणारच नाही अशा गोष्टी विचारून तुम्ही अशा पद्धतीनं एक वातावरण तयार करता आणि टार्गेट काय, फक्त एनसीपी अजित दादांची, दादांकडले हे चाललंय, दादांकडले ते चाललंय. पवार साहेबांचे सुद्धा लय जण आमच्या मागे आणि
तुम्हाला वाटतं का पण अशा भेटी टाळायला पाहिजे?
कोण आहेत ते?
त्यांचे अर्थ, त्याचा अर्थ असेल कळेल जरा, काही करू नका.
कोण आहेत ती जण? मागे ती कोण आहेत?
तुमचं तर संपू द्या. Thank you.